Yes. Next sir, हा स्कीमॅटिक मॅप आहे, जेणेकरून वरती उदमोडी धरण आहे 9.96 TMC. ते नंतर आले सर.
जास्तीचा मार्च प्रयत्न घेतला केलं.
हो हो.
त्या योजनेचा विषय होता पाणी सोडायला. मग तुम्ही मान्यता दिली होती, तर मग आम्हाला पाणी देताना 1.53 TMC आहे सर. कपोळे सर, जे औंध
आमचं जे अलोकेटेड आहे तो खाली खटाव मानचं जे आहे किंवा जे त्याप्रमाणे तुम्ही करा. पण आमचं सातारचं जे आम्हाला हा कनेर.
कनेर सर.
क्षेत्रात होतं ते त्यांना कायम ठेवायचं आपल्याला. आपण हे पाणी या क्षेत्रातून काढून धरणातून जर दुसऱ्या खोऱ्यात जातो अशी स्थिती नाही आहे.
गेल्या वर्षी म्हणजे हा पावसाळा सोडून त्याच्या मागचा पावसाळा, बरोबर ना?
सर, गेल्या वर्षी 76% होते सर, म्हणजे या सिच्युएशनला.
मग 76% जे पाणी धरण आपण ॲव्हरेज बोलू.
Yes sir.
74% पाणी आपल्याला साठा आहे सगळ्या धरणाच्या ॲव्हरेज. त्या 74% प्रमाणे पाणी
पाणी सोडतो सर, त्यामुळे
अडीच TMC साधारण पाणी लागतं असं तिथं मत आहे सर आमचं.
2.7 TMC पाणी हे सातारा जिल्ह्यातील वरील प्रकल्पामध्ये.
सर, गेल्या वर्षी
आज पुन्हा संपूर्ण कार्यक्रम बंद आहे. हा किती झालं?
मुळशी बंधाऱ्याचा होता तर त्यांच्या मागणी आल्यानुसार आपण 18 तारखेला
जवळपास 500 500 750च्या तीन आहे.
तीन, हो.
वसनेची अवस्था तीच असेल, वसना वांगण्याची या मोठ्या.
डायव्हर्ट कर. येस सर, वांगणीचं केलंय सर.
आता व्यासपीठ बघितलं तर सातारचा एवढा मोठा.
तात्काळ त्यांचा खुलासा घ्या.
साहेब, त्याच्यावर कारवाई करा पहिली.
दोन बलकवडी, उरमोडी, कनेर व तारळी या प्रकल्पांच्या कालवा सल्लागार समिती बैठक आज पार पडली आणि पहिल्यांदाच आपण कोयनानगर येथे बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीला माझे सहकारी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, माननीय नामदार जयकुमार गोरे, माननीय नामदार सुरेंद्रराजे भोसले, माननीय नामदार मकरंद आबा, सर्व विधानसभेत माझे सहकारी आणि सर्व उपस्थित होते. विस्तारानं चर्चा झाली आणि या पाणी वाटपाच्या निमित्तानं माझी पहिलीच बैठक होती, त्यामुळं प्रत्येक विषय विस्तारानं समजून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हे वास्तव आहे की शेवटी ज्या भागामध्ये धरणं आहे त्या भागामध्ये सिंचनाची व्यवस्था आहे, त्यामध्ये अधिक प्रभावीपणे सिंचन झालं पाहिजे, अधिकाधिक क्षेत्राला पाणी मिळालं पाहिजे, ही मागणी होते स्वाभाविक. आता काही काही धरणं कालवे फार जुने झालेले आहेत, त्याचं पुनर्जीवन करावं लागेल. त्या दृष्टीने आम्ही MIP मध्ये एक प्रस्ताव घेतलेले आहे. साधारण 1200 कोटी रुपये या सगळ्या ज्या धरणाच्या कालव्यांच्या दुरुस्तीला लागतात. निधी कसं उपलब्ध करून द्यायचं त्या संदर्भात आम्ही चर्चा करतो. परंतु मला समाधान आहे की आता यावर्षी धरणं पुनर्क्षमतेने भरली, त्यामुळं पाण्याची तीव्रता जी आहे ती गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे. पण अधिक प्रभावीपणे सिंचन कसं होईल या दृष्टीने आम्ही आपले कार्यकारी संचालक जे आहेत बोलायचे आणि इतर सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे. मला खात्री आहे की निश्चितपणे या वर्षाच्या याच्यामध्ये या रोटेशनमध्ये चांगल्या प्रकारचे आपल्याला नियोजन पाहायला मिळेल अशी मला स्वतःच्या खात्री आहे.